युवराज आरगडे आहे का? युवराज आरगडे आहे ना? या ती पहिली जोडी आता. चला पटकन. अडुसष्ट किलो
बाउट नंबर घ्या.
एकशे पस्तीस बाउट नंबर घ्या. आता सुरुवात होऊ द्या पहिली. हा,
अडतीस आलाय ना? अडतीस. थांब जरा,
थांबू का?
हा थांब जरा. अडतीस पुकारलोच नाही मी.
अडुसष्ट अडुसष्ट.
अडुसष्ट काय? प्रेम गव्हाणे ना? हा, प्रेम गव्हाणे आलाय.
रोहित धुमाळ नाही ना अजून आला. रोहित धुमाळ आहे का? पिंपळे खालसा रोहित धुमाळ आहे का? बाहेर आहे म्हणजे आतमध्ये या बोलावलंय ना. रोहित धुमाळ कुठे बाहेर आहे का?
आहे का बाहेर?
रोहित धुमाळ खालसा आहे का? आहे का सांगा तेवढं.
बाय.
रोहित धुमाळ का येतोय का? पाच मिनिटं लागेल का?
नाही, सावकाश सावकाश, दोन तासांनी काय अडचण नाही. तो काम लावतो. हा,
येस चौरे डोंगरगड.
अगरबत्ती फक्त लावा, अगरबत्ती देवाला.
थांब थांब,
ते तेवढं
खालचे गट पण पकडून घ्या. अडतीस आपलं देते सरपंच
तेहतीस अडतीस अगरबत्ती लावा. चंद्रकांत नरसाळे मशे बुद्रुक आहे का? आहे. प्रथमेश गायकवाड मलटण
आहे ना? तयार, लगेच लगेच
या या लगेच या तयारी करून. अडतीस या पटकन.
लगेच घुसा, थांबू नका. लगेच बाबा, पा- जे सापडून ते गोट प- लावून टाका, थांबू नका बरं, कारण आपलं मा जिरणार आहे त्या प्रती जिरणार.
नाही नाही.
हे पहा, कडक ऊन होतं नंतर दहाच्या नंतर, आणि सगळ्या सेमी फायनल ज्या राहिल्यात कुस्त्या सायंकाळच्या सत्रात फक्त फायनल आहेत. त्यामुळं आज सकाळचं सत्र कोणत्याही परिस्थितीत आपल्याला वेळेत पार पाडायचं आहे. चला दोन सेट लावा आता. एका बाजूला अडतीस. राहुल थोरात आहे का? रामलिंग आहे का? राहुल थोरात,
ते सगळे फायनल घालणार फायनलला.
राजवीर आरगडे.